सर्वांना माझा नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाबांच्या दौऱ्यावर एक घडलेला अनुभव सांगणार आहोत. एकदा बाबांचा दौरा ढोलमारा सातोना या गावी गेला होता. बाबांसोबत भजन मंडळी आणि काही सेवक सुद्धा गेले होते. ढोलमारा या गावी दुपारी भगवंताच्या गुणांची चर्चा बैठक झाली आणि रात्रीला भजनाचा कार्यक्रम सुद्धा झाला. भजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर सेवक झोपी गेले. दुसरा दिवस उजाडला. सेवक झोपीतून उठले आणि शौच करण्यासाठी गावाच्या बाहेर गेले. या सेवकांना एका ठिकाणी तुरीच्या शेंगाचे वावर दिसले. तुरीच्या शेंगा पाहून यांच्या तोंडाला पाणी सुटले. जसं काही जण लग्नामध्ये जातात आणि लग्नात गेल्यावर सर्वात अगोदर काय पाहतात, गुपचूप आहे की नाही आहे, मंचुरियन आहे की नाही आहे, आणि जसं दिसलं तसं यांच्या तोंडाला पाणी सुटते. त्याच प्रकारे या सेवकांच्या सुद्धा तुरीच्या शेंगा पाहून यांच्या तोंडाला पाणी सुटले. यांना वाटलं बाबां तर आपल्यासोबत आहे नाही आणि आपल्याला इथे पाहायला सुद्धा येणार नाही, म्हणून यांनी दुसऱ्याच्या शेतातल्या तुरीच्या शेंगा खाल्ल्या आणि खिशातही भरून घेतल्या. परंतु हे सर्व सेवक विसरले की बाबा तर तिथे येणार नाही पाहायला, परंतु आपल्यावर 24 तास लक्ष ठेवणारा परमेश्वर आहे. तुम्ही कोणत्याही देशात जा, कोणत्याही ग्रहावर जा, 24 तास तुमच्यावर लक्ष ठेवणारा परमेश्वर आहे. तेथून वापस आल्यानंतर जे भजनात पेटी वाजवणारे होते ते बाबांना शेंगा खाताना दिसले. बाबा त्यांच्याकडे पाहून हसले आणि समजून गेले. त्याच दिवशी सायंकाळी भजनाचा कार्यक्रम सातोन्याला असल्यामुळे भजन मंडळी आणि सेवक बैलबंडीने सातोन्याला गेले. रात्रीचे जवळपास 8 वाजले आणि भजन मंडळी स्टेजवर चढली. पेटी, ज्याला आपण हार्मोनियम म्हणतो, त्या पेटीचे 3 सूर बंद पडले होते. खूप प्रयत्न केले पण पेटीचे 3 सूर लागतच नव्हते. त्यामुळे भजनाचा कार्यक्रम सुरू करण्यास वेळ होत होता. तेव्हा बाबा म्हणाले, कसं काय मंडळी, भजनाला उशीर का होत आहे? तेव्हा एक सेवक म्हणाले, बाबा, पेटीत ट्यूबलाईटचे किडे गेले आहेत म्हणून पेटीचे 3 सूर लागत नाहीत. बाबा हसू लागले व त्या सेवकाला म्हणाले, पेटीत ट्यूबलाईटचे किडे वगैरे नाही गेले आहेत, त्यात तुरीच्या शेंगा गेल्या आहेत. हे उद्गार ऐकता क्षणीच भजन मंडळी स्टेजच्या खाली उतरली आणि बाबांना दुसऱ्याच्या शेतातील शेंगा चोरून खाल्ल्याची माफी मागितली. माफी मागितल्यानंतर पेटी दुरुस्त झाली आणि भजनाचा कार्यक्रम सुरू झाला. या अनुभवाच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळते की न विचारता कोणतीही वस्तू कुठूनही तोडू नये. आपल्याला आंब्याचं झाड दिसलं, पेरूचं झाड दिसलं तर न विचारता त्या झाडाले लागलेली फळ तोडू नका. ज्या घरचं ते झाड आहे त्यांना विचारा की आम्ही फळ तोडू शकतो का? त्यांनी जर परवानगी दिली तर तोडा आणि शक्य होत असेल तर त्यांना काही पैसे सुद्धा देऊन द्या. परंतु त्या घरमालकांनी नाही म्हटलं तर फळाला हात सुद्धा लावू नका. फळ नाही खाल्लं चालेल, परंतु बाबांनी दिलेल्या नियमाचं उल्लंघन झालं नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या हातून जर कोणतीही चूक झाली तर ती चूक लपवून ठेवू नका, कारण चूक लपवून ठेवल्याने आपल्यावर संकट येऊ शकते. जसं भजन मंडळीवर संकट आले, पेटीचे 3 सूर लागतच नव्हते, परंतु जेव्हा त्यांनी माफी मागितली तर ते 3 पेटीचे सूर लागणं सुरू झाले. म्हणून माझी हात जोडूनही तुम्हाला विनंती आहे की चूक लपवून ठेवू नका. चूक लपवून ठेवल्याने मोठमोठे संकट सेवकावर आलेले आहे, जीवहानी सुद्धा झालेली आहे. म्हणून न लाजता न लपवता आपल्याला आपल्या चुकीची सोडवणूक करायची आहे. जास्तीत जास्त सेवकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करू शकता. सर्वांना माझा नमस्कार.